उन्हाळ्यात तापमान चाळीस अंश सेल्सिअसपेक्षा वर जातं. काही जिल्ह्यात हे तापमान पंचेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचतं. बहुतांश पशुपालकांकडे म्हशींसाठी गोठ्याची व्यवस्था नसते. त्यामुळे म्हशींना झाडाखाली किंवा कमी सावलीत तर कधीकधी उघड्या जागेत ठेवलं जातं. उन्हाळ्यातील वाढलेल्या तापमानाचा परिणाम म्हशींमध्ये लक्षणीय पद्धतीने जाणवतो. त्यामुळे म्हशींच्या आहारावर, आरोग्यावर तसंच प्रजनन क्षमतेवर विपरीत परिणाम जाणवतो. उन्हाळ्यातील वाढतं तापमान, कोरडी हवा आणि आर्द्रतेचा म्हशींच्या आरोग्यावर अपायकारक परिणाम होताना दिसतो. म्हशींचा रंग काळा आणि त्यांच्यात घामग्रंथी कमी असल्यामुळे त्यांना शरीरातील उष्णता उत्सर्जित करताना अडचणी येतात. म्हशी शारीरिक तापमान स्वनियंत्रित करू शकत नाहीत आणि त्यामुळेच म्हशींना उष्णतेचा त्रास जाणवतो आणि त्यांच्यात ताण निर्माण होतो. उष्णतेच्या ताणामुळे रेडीचं ऋतुचक्र विस्कळीत होतं आणि त्या उन्हाळ्यात माजावर येत नाहीत. त्यामुळेच उन्हाळ्यातील काळ म्हशींच्या व्यवस्थापनासाठी अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. उन्हाळ्यात कमी प्रमाणात हिरवा चारा, खाद्य आणि योग्य निवाऱ्याची व्यवस्था नसल्यामुळे त्यांची शारीरिक वाढ खुंटते. त्यांची प्रजनन क्रिया काही प्रमाणात विस्कळीत झाल्यामुळे भविष्यात मिळणाऱ्या उत्पादनात घट होण्याची शक्यता असते. त्यासाठी सुरुवातीपासूनच रेडींचं योग्य व्यवस्थापन असल्यास प्रजनन लवकर कार्यान्वित होतं. साधारणपणे पहिला वेत वयाच्या चौथ्या वर्षी होऊ शकतं. काही कारणांनी रेडीचं पहिलं वेत उशिरा होत असल्यास दैनंदिन व्यवस्थापन खर्चात नाहक वाढ होते. वातावरणातील अतिजास्त तापमान आणि आर्द्रता या घटकांचा रेडीच्या शारीरिक वाढीवर विपरीत परिणाम होतो. शरीरातील संप्रेरकांचं संतुलन बिघडून पहिल्यांदा रेड्या उशिरा माजावर येतात. काही वेळेस गाभण रेडीचा गर्भपात होतो किंवा विल्यानंतरच्या समस्या उद्भवतात. म्हशींतील या समस्यांवर उपाय करताना वाढत्या उन्हात त्यांना योग्य प्रमाणात हिरवा चारा, प्रथिने असलेलं पोषक खाद्य आणि चांगला हवेशीर निवारा उपलब्ध करून द्यावा. त्यामुळे उष्णतेच्या ताणापासून म्हशींचं संरक्षण होऊन त्यांची चांगली वाढ होते. गोठ्यातच म्हशींना पुरेसं स्वच्छ थंड पाणी आणि खाद्याची व्यवस्था ठेवावी. त्यामुळे त्यांची शरीरक्रिया सुरळीत चालते. म्हशींना सकाळी लवकर बाहेर चरायला सोडावं किंवा दुपारी चार वाजल्यानंतर पुन्हा चरायला सोडावं. दुपारी म्हशींच्या अंगावर तीन ते चार वेळा थंड पाणी शिंपडावं. मुक्त संचार गोठा असेल तर गोठ्यातील टाकीत कायम पाणी भरून ठेवावं. म्हशी थंड वातावरण असताना वैरण योग्य रीतीने खातात. त्यामुळे या काळात म्हशींना पुरेशी वैरण द्यावी. प्रजननक्षम रेडीची योग्य देखभाल करावी. त्या माजावर येत आहेत का किंवा मुक्या माजाची लक्षणे दाखवितात का याकडे लक्ष ठेवावं.
गाभण रेड्यांना जास्तीची खनिज मिश्रणे आणि जीवनसत्वे नियमित खाद्यातून द्यावीत. म्हशींमध्ये जर उष्माघाताची लक्षणे दिसून आली तर त्यांना थंड आणि शांत ठिकाणी बांधावं, थंड पाणी पाजावं, शरीरावर थंड पाणी शिंपडावं आणि पशुवैद्यकाकडून उपचार करावेत. अशा प्रकारे वाढत्या उन्हात म्हशींची काळजी घेतल्यास म्हशींतील उष्णतेचा ताण कमी करता येतो.